मी नागनाथ केंद्रे. आज आहे विजयादशमी. विजयादशमीचा आम्ही आज सोनं लुटायला आलेलो आहे. पहा, हे ते पूर्ण हे आपट्याचं झाड आहे. याला आज आम्ही सोनं म्हणून हे करतो. माता हा आमचा इथून दसरा मेळावा होत आहे. पहिल्यांदाच आम्ही चालू केलेला आहे 2025. इथून सर्व आमच्या समाज बांधवांना शुभेच्छा. पहा हे. बघा हे. तर हे सोनं सोनं आहे. आज आम्ही एवढं सोनं घेऊन जाणार इथून. आता हे आमचा पहिला दसरा मेळावा सुरू झालेला आहे. पहा, या दसरा मेळ्याचं बघा, हे आमच्या सोनं आमच्यासाठी निसर्गाने किती उपलब्ध केलेलं आहे. बघा, आता सोनं आम्ही घेत आहे, लुटत आहे. आज आम्ही दसऱ्याला आपट्याची पानं देतो, वाडील वडील माणसाच्या पाया दर्शन घेतो, एक संस्कृती जपतो, एक हे जपतो.